अवघ्या चार दिवसांवर येऊन ठेपला आहे गणेश उत्सव. मग मूर्ती बुक करण्यासाठी लगबग सुरू झाली आणि निघालो सकाळी सकाळी गणपती बाप्पा बुक करायला. यावर्षी आम्ही लहान व सुबक मूर्ती बसवणार आहोत.
स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये Anuj Marathi. जसं की आता आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपल्या घरी आपले लाडके गणपती बाप्पा बसणार आहे. तर संडेच्या निमित्त मी गणपती बाप्पा बघायला आलोय आणि बुक सुद्धा करणार आहे. तर तुम्ही बघा किती प्रभावशाली मूर्ती आहे. आणि या वर्षी आम्ही इको फ्रेंडली गणपती बाप्पा घ्यायचा विचार केला, म्हणजेच की शाडू मातीचा. काही कारणांमुळे म्हणजे जसं की मूर्ती आवडून गेली, त्यामुळे पी ओ पीच्या मूर्ती घेतल्या जात होत्या. तर आज आम्ही प्रभावशाली आणि इको फ्रेंडली मूर्ती घेणार आहे. सद्गुरू कला केंद्र इथं आलेलो आहोत. इथं मूर्ती फारच सुबक आणि शाडू मातीचे राहतात. आता आपण जर आपल्याला इथली एक मूर्ती आवडली तर आपण नक्कीच घरी घेऊन जाऊ आणि दरवर्षी आम्ही इथूनच घेतो.
या सर्व मूर्ती वेगवेगळ्या दुकानातील जरी असल्या मात्र त्या पेण या गावावरून मागवल्या गेल्या आहेत. गणेशोत्सव साजरा करण्यामागचे कारण आपल्याला सर्वांना माहीत आहे, पण आत्ताच्या नवीन पिढीला त्याचा विसर पडला आहे असे वाटते. गणेशोत्सव लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी इसवी सन अठराशे त्र्याण्णव साली सुरू केला. पुणे येथील कासबा गणपती पासून याची सुरुवात झाली, म्हणून कासबा गणपतीला मानाचा गणपती असं सुद्धा म्हटलं जातं. ब्रिटिश शासनाविरोधात सर्व भारतीयांनी एकत्र यावे हा खरा उद्देश सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्याचा बाळ गंगाधर टिळक यांचा होता. टिळकांनी सर्वसामान्य जनतेला एकत्र आणून इंग्रजांविरुद्ध एकजूट होऊन राष्ट्रवादी भावना जागृत केल्या. त्यामुळे स्वतंत्रता आणि सामाजिक मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी लोकांना एक मंच प्राप्त झाले. त्याचप्रमाणे आपल्या भारतीय संस्कृतीचे कार्यक्रम गणेशोत्सव दरम्यान ठेवण्यात येत असत, म्हणजे लोकांमध्ये एकसंघ आणि एकजुटता व्हावी हा या मागचा उद्देश.
मित्रांनो, ह्या दुकानाचे हे शॉप ओनर आहे, तर आता हे आपल्याला ह्या दुकानाबद्दल माहिती देतील.
हॅलो, मी प्राजक्ता पुष्कर शिंदे. अ, आपलं शॉप काठेगल्ली सिग्नलवर कॅमल हाऊस शेजारी ई बाईकच्या शोरूमजवळ आहे. आपल्या शॉपला आज वीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि वीस वर्षात आपण पी ओ पी आणि शाडोमाती दोन्ही प्रकारचे गणपती आपल्या इथे अवेलेबल असतात. गणपतीमध्ये लालबागचा राजा, दगडूशेठ हलवाई, टिटवाळा, अ, विठ्ठल अशा सर्व प्रकारचे गणपती आहे. शाडोमातीचे गणपती आपले पूर्णपणे प्युअर शाडो आहेत आणि ते आपण पहिल्यापासून अ, हे करतो. घरी विसर्जन करू शकतायत त्या गणपतीचे, इको फ्रेंडली आहेत ते सर्व.
Thank you काकू. शाडू मातीची मूर्ती नाही मिळाली, पण मला ही फारच आवडली म्हणून आपण ही बुक करतोय.
मित्रांनो, जसं मी बोललो की मूर्ती आवडली व मनात भरली की ती घरी घेऊन जायचा मोह आवरत नाही. मी आलो होतो शाडू मातीची गणपतीची मूर्ती घ्यायला, पण मला पी ओ पीची आवडली. तर आम्ही असा विचार केला व ठरवलं की दहाव्या दिवशी आपण हिला विसर्जन न करता हिला दान देऊयात.